नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. शैक्षणिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील आदर्शवत हरिभक्त परायण श्री अप्पाराव अनंतराव कुलकर्णी पाटील उंबडगेकर गुरुजी यांचा सत्याहत्तरावा वाढदिवस साजरा. कैलासवासी बाळासाहेब दीक्षित ज्ञान साधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा वेद प्रतिष्ठानचे सलग पंधरा वर्ष सचिव म्हणून कार्य केलेले तसेच केशवराज विद्यालयातील कायमस्वरूपी विद्यार्थीप्रिय आणि शिस्तप्रिय शिक्षक म्हणून ज्यांची ओळख राहिली आहे असे शैक्षणिक आणि आध्यात्मिक क्षेत्रातील आदर्शवत निगर्वी हरिभक्त परायण श्री अप्पाराव अनंतराव कुलकर्णी पाटील उंबडगेकर गुरुजी यांचा सत्याहत्तरावा वाढदिवस त्यांच्या लातूर येथील केशवनगर भागातील निरामय या निवासस्थानी आज गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता अतिशय उत्साही वातावरणात संपन्न झाला.
संपन्न झाला.
या वाढदिवसाच्या निमित्ताने अप्पाराव कुलकर्णी गुरुजी यांचा मित्रपरिवार निरामय या निवासस्थानी एकत्र आला होता. सर्वप्रथम लोकाधिकार तथा ज्येष्ठ पत्रकार व्यंकटराव पनाळे यांनी अप्पाराव कुलकर्णी गुरुजी यांना कुंकुम तिलक लावून शाल घालून गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत केले व वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा दिल्या. या वाढदिवसानिमित्त निरामय या निवासस्थानी उपस्थित असलेले श्री शेखर गोरे मामा, सदाशिव पोटे, मुरलीधर दीक्षित, प्रभाकर जोशी, अशोक मठपती, नवनाथ मधे, विजय लोदगेकर,
मुरलीधर दीक्षित, श्री आराध्य या मित्रांनी
विजय लोदगेकर, नरेंद्र पाठक, श्री आराध्य या मित्रांनी सर्वांनी श्री अप्पाराव कुलकर्णी गुरुजी यांना गुलाबपुष्प देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
यांना त्यांच्या
तसेच या प्रसंगी अहिल्यादेवीची प्रतिमा श्री अप्पाराव कुलकर्णी गुरुजी व त्यांच्या सौभाग्यवती कुलकर्णीताई यांना भेट देण्यात आली.
जन्मदिनमिदं ऐ प्रिय सखे शन्तनोतु हि सर्वदा मुदं प्रार्थयामहे भवशतायुषी ईश्वरः सदा त्वां च रक्षतु पुण्यकर्मणा कीर्तिमार्जय पुण्यकर्मणा कीर्तिमार्जय जीवनं तव भवतु सार्थकं जीवनं तव भवतु सार्थकं जन्मदिनमिदं ऐ प्रिय सखे जन्मदिनमिदं ऐ प्रिय सखे शन्तनोतु हि सर्वदा मुदं सर्वदा मुदं सर्वदा मुदं.
सुदिन सुदिन तव सुदिन सुदिन तव
जन्मदिन जन्मदिन
तव
जन्मदिन वाढदिवसाच्या.
Lokadhikar News, Latur.